जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे, तुमचा बिगुल सुरू झालाय. ज्या पद्धतीने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं थोडी सोड नियोजन केलं होतं, त्या पद्धतीचं पुढचं नियोजन असणार आहे. आजचं नियोजन नेमकं काय आहे?
आपण जर बघितलं असेल तर त्या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार देण्याचं आणि एक आदर्श मातांचं मातृत्व, दातृत्व, माया ह्याला कुठेतरी आपण सन्मान केला पाहिजे. ह्या भूमिकेतनं आमचे सहकारी विठ्ठल नाना पाटील यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणींना, माता भगिनींना त्या ठिकाणी आनंदाचे काही क्षण घालवता यावे म्हणून खेळ पैठणीचा कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी त्यांनी संयुक्तपणे त्या ठिकाणी केला.
मोठा गोल करा, मोठा गोल. आणि आपले आपले ग्लास आपल्या समोर उलटी ठेवा.
आणि जसं आपण निवडणुकीच्या बाबतीत म्हणला तर सातत्यानं गेल्या 5 वर्षामध्ये विठ्ठल निवडणूक असेल, त्यानंतर विधानसभा असेल आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मी कोणतीही तयारी ही साधी न करता त्या ठिकाणी
आणि मोठा जाऊ दे, लई जवळ झालाय. तुम्ही इकडचे गोल फिरायचं, फिरणार कसं? तुम्ही इकडे इकडे
सर्व लहान मुलींना विनंती आहे, आपण एका रांगेमध्ये वडापाव घ्यायचा आहे.
जिंकण्यासाठीच केली आहे. त्यामुळे या निवडणुका देखील पुढच्या येणाऱ्या त्या ठिकाणी नगरपालिका असेल
सर्व मुलांना पण विनंती आहे.
आणि वडापाव जिलेबी घेऊन इथे येऊन बसा लहान मुलं.
आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक असतील, ह्या सगळ्या आमच्या सोबतचे सर्व सहकारी हे त्या ठिकाणी या लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक ठिकाणी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती या सगळ्या त्या ठिकाणी पदावरती निवडून येतील.
आणि एक रिक्वेस्ट आहे, आपण शाळेमध्ये आहे ना, हा, आपण आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण आपलं घर घाण करतो नाही, तसं इथं तिथं कचरा टाकायचं नाही. वडापाव खाल्ल्यानंतर त्या वडापाव स्टॉलच्या तिथं बाजूला एक
याच पद्धतीचं काटेकोरपणे नियोजन आम्ही करू.
आज विश्रामगृहावरती तुम्ही काही सहकाऱ्यांची मतं जाणून घेतली, या सगळ्यांमध्ये बेरजेचं राजकारण काय असणार आहे का, युतीचं नक्की काय असणार आहे का?
जागी सगळ्यांनी प्लेट ठेवायचं आहे. आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपली शाळा पण स्वच्छ ठेवणं आपली जबाबदारी आहे.
नाही, आतापर्यंत मी बेरजेचंच राजकारण केलं.
इथं तिथं पेपर प्लेट टाकायचं नाही. काची प्लेट खाल्ल्यानंतर तिथं नाही तर तिथं उभा राहून वडापाव खावा आणि या.
आपण बघितलं असेल विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर BP रोंगे सरांना सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढलो.
आणि सगळ्यात नंतर महिला आणि सगळ्यांना एक मिनिट, गोल बरोबर नाही वाटत सर, केपी मोठा मागं जाऊ दे तुमची ग्लास, जाऊ दे आणि मागं.
आता जे जे इच्छुक असतील, ज्याच्या ज्यांना आपल्या सहकाऱ्यांना निवडून आणायचे त्यांनी त्या ठिकाणी सोबत येऊन काम करण्याची आमची भूमिका पहिल्या दिवशीपासून आहे.
हा, गोल बरोबर नाही वाटत तुम्हाला, तुमचं बघा लाईक प्ले करा म्युझिक.
आणि एकत्र येत असताना ही निवडणूक अभिजीत पाटील किंवा कोणत्या नेत्याची नाही, ही निवडणूक आपण या सहकाऱ्यांना निवडून आणावं ह्या भावनेतनं आम्ही पुढे येतोय.
बाकी घालू शकतो सर.
माझ्या बरोबरच्या सहकार्याला संधी मिळेल आणि सन्मानानं त्याला त्या ठिकाणी सभागृहात जाता येईल अशी भूमिका आम्ही घेऊ.
स्टॉप. कोणता पण मराठी सॉन्ग लावायचं. काय करायचं सांगते तुम्हाला, म्युझिकवर असं गोल फिरायचं आहे.
आता तुम्ही बोलताना सांगितलं विठ्ठलचे जे बिलाचा संदर्भ आहेत, बिलाच्या अनुषंगाने सांगितले 500 रुपये हाता मागे ठेवलाय.
संगीत थांबल्यानंतर ग्लास उचलायची आहे. आता एक ग्लास मला द्या, 12 ग्लास आहेत, आता एक ग्लास कमी झाली, इकडं सरकवा ती,
जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिकेचा तो हाता मागे ठेवलाय काय?
सगळ्यात महत्त्वाचं 200 रुपयाचं बिल दिलं, आज 3003 रुपये आज आपला जिल्ह्यात सगळ्यात जास्त दर आहे आणि जो ठरलाय तो दर देणार आहे.
म्हणजे 11 ग्लास आहे बरोबर. एक ताई आउट होणार. गोल फिरायचं, संगीत थांबल्यावर नंतर ग्लास उचलायची. समजा तुम्ही पुढे गेला आणि इथे ग्लास राहिली, असं मागं यायचं नाही किंवा इथून मध्ये यायचं नाही, ती गोल फिरूनच ती ग्लास उचलायची.
परंतु ज्या कारखान्याने स्पर्धा करायला पाहिजे, आज मला साधं सांगा की काही जण म्हणतात की आम्ही म्हणलो नाही, पण मला त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना एवढंच सांगायचंय, अरे मी ओरडल्यामुळं बिल मला नाही मिळणार किंवा आमच्या पार्टीला नाही मिळणार, तुम्हालाच मिळणार आहे.
ठीक आहे. आपलाच उचलायचं नाही, कुठली पण ग्लास उचला. समजा इथे ग्लास राहिली, तुम्ही पुढे गेला, इथून मध्ये यायचं नाही, संगीत गोल या
तुमच्यासाठीच गोंधळ घालतोय आम्ही, तुम्हाला द्यायला होतोय, तुम्ही घ्या ना.
मग इथं जागा ठेवा फिरायला.
ते भारी आहे, जिल्ह्यात एक नंबर आहे, लय डांगडिंग करत होती, कुठे गेली मग डांगडिंग आता करा ना.
जवळच पाहिजे ना, मग लई अंतर झाल्यावर ग्लास आहे की
स्पर्धा कशी पाहिजे? निकोप पाहिजे.
नाही द्यायचं.
शेतकऱ्याला पैसे मिळणार आहेत. आणि मुळात मी जे म्हणलं, जे म्हणतात ना, अरे तुम्हालाच पैसे मिळणार आहेत, आमच्या पार्टीला नाही ते मिळायचं, तुम्हाला मिळायला लागलं तर घ्या ना. माझ्या ह्या स्पर्धेमुळं पूर्वीचा काळ बघा, अण्णांच्या काळामध्ये जी दराची स्पर्धा होती त्यात बंगले कोणाचे झाले, सभासदाचे झाले, ऊस उत्पादक शेतकरी झाले, त्यांचेच झाले पाहिजे आणि त्यांना मदत झाली पाहिजे, ह्या भावनातनं आम्ही पुढे आलोय. मग भले माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं जो अडचणीतला कारखाना बंद पडलेला चालू झाला, स्पर्धा लागली, त्या स्पर्धेमुळं सगळ्याला त्याची नोंद घ्यावी लागली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपण राजू शेट्टी साहेबांची बाईट ऐकली.
वरचं व्याज देणार आहे, नेमकं ते कशा पद्धतीने असणार आहे काय?
आपण व्याजाच्या बाबतीत आपण बघितलं असेल, 2 वर्षापूर्वी निवडून आल्यानंतर 3 वर्षापूर्वी व्याज बिल देऊ म्हणून काही सभासदांनी ठेवी ठेवल्या होत्या आणि त्याला आता आम्ही व्याज देण्याचं काम या वर्षीच्या दिवाळीपासून करतोय. आणि आज बरेच शेतकरी त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याला मदत आणि पुन्हा एकदा व्याजबिलाची पद्धत चालू व्हावी म्हणून पुन्हा ठेवी ठेवायच्या दिशेनं त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करतायत. आम्ही ठेवी घेतोय आणि पुढच्या काळामध्ये शेतकऱ्याला व्याजबिल देण्याची जी परंपरा आहे ती पुन्हा अखंडित करण्याचं काम आम्ही पुढच्या काळात करणार आहे. जे खंडित झाली होती त्या दृष्टीनं आम्ही काम करू आणि या माध्यमातून शेतकऱ्याला पुन्हा एकदा विठ्ठल कारखान्याच्या राजवाड्यावरती विश्वास वाढतोय हे यातून स्पष्ट होते.
विठ्ठलच्या राजकारणाच्या माध्यमातून जिल्हा परिषद गणित कसं जुळणार आहे पुढचा?
विठ्ठल कारखाना हा त्या ठिकाणी या तालुक्याचा मानबिंदू आहे, राजवाडा आहे आणि विठ्ठल कारखान्याच्याच भोवतीनं आजपर्यंत राजकारण झालं आहे. त्यामुळे विठ्ठल कारखान्याच्याला सोडून किंवा विठ्ठल कारखान्याच्या काम करत असणाऱ्या संचालक मंडळाला आणि त्या विठ्ठल कारखान्याच्या पार्टीला सोडून तालुक्यात कोणीही राजकारण करू शकणार नाही. त्यामुळं पुढच्या निवडणुका ह्या विठ्ठल कारखान्याच्या आणि जे आज आम्ही त्या ठिकाणी आपण बघितलं असेल विठ्ठल कारखान्याच्या जीवावर तर आहे. आज विधानसभेमध्ये देखील मला संधी मिळाली. आज चळेगाव जरी मोहोळ मतदारसंघात येत असेल तर या चळेगावातली कमीत कमी 200 लोक त्या ठिकाणी माढा मतदारसंघात जाऊन माझा प्रचार करत होती आणि मग पण संपूर्ण तालुक्यानं त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी रात्रीचा दिवस केला आहे. आणि मग या लोकांना ज्यांनी माझी सुरुवात केली त्यांना कायम सोबत घेऊन पुढच्या सगळ्या निवडणुकामध्ये आम्ही विजयी गुलाल उधळणार.
या सगळ्यांमध्ये विठ्ठल परिवार पुन्हा एकीची संधी, एकीचा नारा पुन्हा या ठिकाणी जाणार आहे.
आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक ही माझी तुमची नेत्यांची नाही तर ज्यांनी आपल्यासाठी आबदले त्या सहकार्यांची आहे, तर त्या सहकार्यांना आपण संधी देण्यासाठी आपले गट तट पक्ष पार्टी सगळं बाजूला ठेवून आपण एकच संघ येऊन ही निवडणूक सगळ्यांना संधी मिळेल आणि विजयाच्या दिशेनं जाईल यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. माझा पुढाकार आहे, आपण सगळ्यांनी एकत्र यावं.